ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला.
प्रभाग 7ची लोकसंख्या ही एकूण 37,273 असून यामध्ये निराळवस्ती, उमानगरी, उत्तर कसबा भाग व दक्षिण कसबा भाग हा आहे. याची व्याप्ती अभिमान श्रीनगर, अवंतीनगर, निराळवस्ती, खमितकर अपार्टमेंट, केदारनाथ अपार्टमेंट, जुनी पोलीस लाईन, दक्षिण कसबा भाग, उत्तर कसबा भाग व परिसर असा आहे. यामध्ये उत्तर बाजूस पुणा रोडवरील बाळे स्मशानभूमीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच शेळगी नाल्यापासून मुख्य रस्त्याने आग्नेयकडे शिवाजी चौकपर्यंत, तेथून पुढे महात्मा गांधी रोडने बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी इमारतीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, पूर्व बाजूस बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी इमारतीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे रस्त्याने उत्तर कसबा राधाकृष्ण अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मल्लिकार्जुन मंदिर, बाबा कादरी मस्जिद, तेथून पूर्वेकडे रस्त्याने दक्षिण कसबा गिरिजा रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिण मुख्य रस्त्याने अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत दत्त चौकपर्यंत, दक्षिण बाजूस अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत दत्त चौक, पश्चिमेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ घर नंबर 198 सावली बिल्डिंगच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ मयूर साडी सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने नवी पेठ मेकॅनिक चौकपर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे सुराणा मार्केट मधील रस्त्याने सुराणा मार्केट येथील संकल्प आर्ट गाळा नंबर 38च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने मुरारजी पेठ येथे ऋतुगंध विहारच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने मुरारजी पेठ येथील गांधी निवास घर नंबर 24च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे जुनी पोलीस लाईन जवळील घर नंबर 26A सिद्धांत घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत, पश्चिम बाजूस उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे रुळापासून वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने TP 4 final plot number 75च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच शेळगी नाल्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे शेळगी नाल्याने बाळे स्मशानभूमीच्या उत्तर कोपऱ्यापर्यंत.